हा, बोला मॅडम. सुषमा मॅडम बोला.
आत्मवंदन मॅडम सगळ्यांना.
हा, बोला. हम्म.
हा मॅडम, एक सांगायचं होतं मला. आता Omkar sadhana चालू आहे आपली, एक महिना झाला.
हम्म. हम्म.
तर अ, आता त्याच्या इफेक्ट म्हणजे त्याचाच असेल, कारण ऊर्जा वाढली हे पण जाणवते आणि सतत म्हणजे श्वासावर लक्ष मी ठेवत राहते.
हम्म. हम्म.
म्हणजे ते हो ते सतत करत करत असते मी.
हम्म.
आणि माझं एक अ, काम होतं म्हणजे अ, ह्याचंच तिकडच्याच घराचं होतं. तर कम्प्लिशन सर्टिफिकेटसाठी मला जायचं होतं कॉर्पो कॉर्पोरेशनला.
हम्म. हम्म.
तर अ, मी गेले आणि म्हणजे मला अपेक्षितच नव्हतं की इतक्या लवकर काम होईल ते म्हणून.
हम्म.
म्हणजे मी मनात हे पण केलं नाही की अ, मी जस्ट गेले, म्हणजे मला ते करायचंय आणि करून टाकणार आहे पटकन काम ते म्हणून.
हम्म. हम्म.
आणि गेले आणि ते दिलं आणि त्यांनी इतक्या इझिली घेतलं की मला ऍप्लिकेशन मागितलं नाही, काही नाही, काही नाही. आणि अ, पुढच्या आठवड्यात ते आम्ही देऊन टाकतो म्हणून. म्हणजे माझी लास्ट स्टेप ती फक्त राहिली होती आणि ती पण इतक्या इझी होऊन गेली.
छान. हम्म. मस्त, खूप छान.
हा, म्हणजे इतकं म्हणजे मला असं ते जाणवलं की
फ्लॅटची कामं आहेत ना, फ्लॅटची कामं सात आठ आपल्या साधकांची झाली आहे या टेक्निकने, की लोन सँक्शन होत नव्हतं ते झालं, हवा तसा फ्लॅट मिळाला, फ्लॅटचं रजिस्ट्रेशन होत नव्हतं ते झालं. फ्लॅटचे फार फायदे बऱ्याच जणांना झालेले आहेत. तर तुमचं
म्हणजे केवळ मॅडम म्हणजे हे सगळं करत राहिल्यामुळे म्हणजे मला ते जाणवलं की मी हे पण म्हणजे इतकं पटकन ते अ, हे होऊन गेलं.
हम्म. होणार होणार, सगळं व्यवस्थित होणार.
<laughs>
एकच वर्ष राहिले आपल्याला, नंतर आपण सुवर्णयुगातच असणार आहोत. <laughs> एक वर्ष आपल्याला अ, पार करायचंय आणि ध्यान फार गरजेचं आहे त्याच्यासाठी. तर सगळ्यांनी ध्यानाची हा.
आणि मॅडम मी आज सुरुवातीपासून नव्हते, तर मला काही गोष्टी कळल्या नाही.
हा.
म्हणजे अ, ते देवी ध्यानाचा अर्ज पण करायचा ना मॅडम, म्हणजे तो भरा भरायचा आहे ना आपल्याला?
देवी ध्यान तुम्ही केलेलं आहे ना मागच्या वेळेला?
नाही, मागच्या वेळेस नव्हतं केलं मॅडम मी.